A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाने तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या राजपत्राद्वारे महाराष्ट्र सरकार संस्था अधिनियम एकोणीसशे साठ मधील कलम एकोणसत्तर अ खालील चार अन्वये राज्यातील जिल्हा देखरेख संस्थांना पुनर्जीवित करण्याचा अध्यादेश काढला आहे. महामहिम राज्यपालांच्या आदेशानुसार राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांनी हा अध्यादेश जारी केला आहे. या निर्णयामुळे वि.का. सेवा सोसायट्यांचे गटसचिव पुन्हा अहमदनगर जिल्हा देखरेख संस्थेच्या अधिपत्याखाली आले आहेत, अशी माहिती जिल्हा देखरेख सहकारी संस्थेचे आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दिली. दोन हजार एकवीसमध्ये जिल्हा देखरेख सहकारी संस्था पुनर्जीवित करण्याबाबत अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत शासनाकडे प्रस्ताव दिला होता. या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात आला आणि अखेर सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या विशेष प्रयत्नामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे गेल्या पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेला विकास सेवा सोसायट्यांच्या सचिवांच्या नियंत्रणाचा प्रश्न मार्गी लागला आहे, असे आमदार कर्डिले यांनी सांगितले. अहमदनगर जिल्हा बँकेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे मिळालेल्या यशामुळे जिल्ह्यातील विकास सेवा सोसायट्यांचे कामकाज अधिक कार्यक्षम व सुस्थित होईल, असा विश्वास आमदार कर्डिले यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.